हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे बोलतेय. Welcome to my channel English speaking मराठीतून अँड through English. आज आपण पाहतोय daily use sentences. Daily use sentences, रोजच्या बोलण्यातली वाक्य. भरपूर वाक्य घेतली आहेत, पस्तीस आहेत. सगळी वाक्य सोपी आहेत. परत परत म्हणा, मोठ्यांदा म्हणा, लक्षात ठेवा आणि सहजपणे बोलताना वापरा. So let us begin. सुरुवात करूया. पहिलं वाक्य लिहिलं आहे, Come with us. Come with us. आमच्या बरोबर ये किंवा आमच्या बरोबर या. I am feeling tired. I am feeling tired. मला दमल्यासारखं वाटतंय. टायर्ड म्हणजे दमणे, फिलिंग म्हणजे वाटणं, म्हणून मला दमल्यासारखं वाटत आहे. आता इथे I am हे जे आहे हा short form, full form I am. I am feeling tired. मला दमल्यासारखं वाटत आहे. Next one, it's all yours. It's all yours. It's all yours. हे सगळं तुझं आहे, हे सगळं तुमचंच आहे. परत it's short form आहे, फुल फॉर्म आहे it is. It is all yours. पण जेव्हा आपण बोलतो तेव्हा युजली आपण it is all yours असं न म्हणता इट्स सहजपणे बोललं जातं, म्हणून नेहमी शॉर्ट फॉर्म लिहितात. बोलताना तसाच बोलायचा आहे as far as possible. So it's all yours, हे सगळं तुम तुझं किंवा तुमचं आहे. Use your brain. Use your brain. तुझं डोकं वापर असं जे आपण म्हणतो मराठीत, तेच इंग्लिशमध्ये use your brain. Brain म्हणजे मेंदू, म्हणून तुझं डोकं वापर, तुमचं डोकं वापरा. Don't mind. Don't mind म्हणजे मनावर घेऊ नकोस किंवा मनावर घेऊ नका. माइंड म्हणजे मन, म्हणून don't mind, मनावर घेऊ नकोस किंवा घेऊ नका. Heat up the tea. Heat up the tea. Heat करणं म्हणजे गरम करणं, टी म्हणजे चहा. Heat up the tea, चहा गरम कर, चहा गरम करा. Talk to you later. Talk to you later. Talk म्हणजे बोलणे, लेटर म्हणजे नंतर. या लेटरचा अर्थ नंतर. नंतर मी तुझ्याशी बोलेन किंवा नंतर तुमच्याशी बोलेन, किंवा जसं तुझ्याशी बोलेन हे यू आहे म्हणून तुझ्याशी, मी असेल तर मी. युजली आपण स्वतःच बोलत असतो म्हणून मी तुझ्याशी नंतर बोलेन. Sorry for inconvenience. Sorry for inconvenience. Inconvenience म्हणजे गैरसोय. सॉरी फॉर इनकन्व्हिनियन्स, गैरसोय झाल्याबद्दल क्षमस्व. I am on my way. I am on my way. मी माझ्या मार्गावर आहे. I am on my way. मी माझ्या मार्गावर आहे. परत I am हे जे शॉर्ट लिहिलंय, I am on my way, मी माझ्या मार्गावर आहे. Next one, wait for me. Wait for me. Wait म्हणजे वाट पाहणं. वेट फॉर मी, माझी वाट पहा.
This is not fair. This is not fair. Fair म्हणजे योग्य, हे योग्य नाही. This is not a joke. This is not a joke. ही चेष्टा नाही. Take care. Take care. काळजी घे, काळजी घ्या. Don't worry. Don't worry. काळजी करू नकोस, काळजी करू नका. Enjoy weekend. Enjoy weekend. Weekend म्हणजे सॅटरडे संडे, शनिवार रविवार. एन्जॉय करा म्हणजे मजा करा, शनिवार रविवारी मजा करा. That's a great idea. That's a great idea. ती खूपच छान कल्पना आहे. ती खूपच छान कल्पना आहे. परत that's short form घेतलाय, त्याचा फुल फॉर्म होणार that is a great idea, म्हणजे ती खूपच छान कल्पना आहे. I can't find my keys. I can't find my keys. Can't म्हणजे शकणे, कॅन म्हणजे शकणे, कांट म्हणजे नाही करू शकत. इथे फाइंड म्हणजे शोधणं किंवा सापडणं. मला माझ्या किल्ल्या किंवा चाव्या मिळत नाहीयेत, सापडत नाहीयेत. I can't find my keys. मला माझ्या चाव्या किंवा किल्ल्या मिळत नाहीयेत. Can't full form cannot. I cannot find my keys. I can't find my keys. मला माझ्या किल्ल्या सापडत नाहीयेत. She prefers coffee. She prefers coffee. Prefer म्हणजे एका दुसऱ्या गोष्टीपेक्षा अधिक पसंत करणं, म्हणून शी प्रिफर्स कॉफी, तिला कॉफी पसंत आहे. म्हणजे जर विचारलं की तुला चहा आवडतो जास्त की कॉफी जास्त आवडते, तर मग ती म्हणाली की मला कॉफी जास्त आवडते, तर शी प्रिफर्स कॉफी, तिला कॉफी जास्त आवडते, अधिक पसंत आहे. I love shopping. I love shopping. मला शॉपिंग म्हणजे खरेदी, मला खरेदी आवडते, खूप आवडते, लव म्हटलं की. Have your breakfast. Have your breakfast. तुझा ब्रेकफास्ट घे किंवा घ्या. ब्रेकफास्ट म्हणजे सकाळचा नाश्ता. तुझा नाश्ता घे किंवा नाश्ता घ्या. Listen to me. Listen to me. माझ्याकडे लक्ष दे किंवा माझ्याकडे लक्ष द्या. Have a safe trip. Have a safe trip. Safe म्हणजे सुरक्षित, ट्रिप म्हणजे तुमची पिकनिक असेल, ट्रिप असेल, प्रवास असेल, म्हणून तुमची पिकनिक किंवा तुमची सहल सुरक्षित जावो. Never mind. Never mind. जाऊ दे, मनावर नको घेऊ. नेव्हर माइंड, मनावर घेऊ नको. I am helpless. I am helpless म्हणजे मी असहाय्य आहे. I am helpless, मी असहाय्य आहे. I am I am helpless, मी असहाय्य आहे. It's very costly. It's very costly. हे खूप महाग आहे. It's very costly. हे खूप महाग आहे. या इट्सचा full form it is very costly. हे खूप महाग आहे.
He is no more. He is no more. He is no more. तो आता नाहीये. तो आता नाहीये. आता इथे जनरली अर्थ असा असतो की एखादी व्यक्ती मरण पावली की आपण म्हणतो he is no more, तो आता या जगात नाहीये, असा एक साधारण अर्थ असतो. Okay. Don't be shy. Don't be shy. लाजू नकोस. Don't be shy. लाजू नकोस. डोंट परत फुल फॉर्म त्याचा do not be shy. Don't be shy. Do not be shy. लाजू नकोस. It will take time. It will take time. या गोष्टीला वेळ लागेल. It will take time. या गोष्टीला वेळ लागेल. You are lying. You are lying. You are lying. तू खोटं बोलतोयस. तू खोटं बोलते आहेस किंवा तुम्ही खोटं बोलत आहात. You are lying. Lying म्हणजे खोटं बोलणं. I am climbing up the stairs. I am climbing up the stairs. I am, इथे I am full form झाला. I am climbing up the stairs. Stairs म्हणजे पायऱ्या, अप म्हणजे चढणे वर. मी पायऱ्या वर चढत आहे. I am climbing up the stairs. मी पायऱ्या वर चढत आहे. महत्वाची गोष्ट, जेव्हा आपण पायऱ्या किंवा कुठचीही जेव्हा वर चढतो तेव्हा क्लाइम्बिंग अप म्हणायचं. त्याचप्रमाणे he is climbing down the stairs. He is climbing down the stairs. Stairs म्हणजे पायऱ्या, ही म्हणजे तो, तो पायऱ्या उतरतोय. आता जरी मराठीत आपण पायऱ्या उतरतोय पूर्ण वेगळा शब्द वापरतो, पण इंग्लिशमध्ये क्लाइम्बिंग डाऊन, डाऊन म्हणजे खाली, म्हणून क्लाइम्बिंग डाऊनचा अर्थ खाली उतरणं. Next one, nothing at all. Nothing at all. काहीही नाही. नथिंग ॲट ऑल, काहीही नाही. Speak clearly. Speak clearly. Clearly म्हणजे स्पष्टपणे, स्पीक म्हणजे बोल. स्पीक क्लिअरली, स्पष्टपणे बोल, स्पष्टपणे बोला. Come on time. Come on time. On time वेळेवर, वेळेवर ये, वेळेवर या. कम ऑन टाइम, वेळेवर या किंवा वेळेवर ये. Don't be late. Don't be late. उशीर करू नकोस किंवा उशीर करू नका. Don't, do not be late. Don't म्हणजे फुल फॉर्म झाला do not. Do not be late. अशा पद्धतीने ही आजची पस्तीस वाक्य आपण पाहिली. अतिशय खरंच सोपी वाक्य. बोलताना जे फुल फॉर्म लिहिलेत ते युजली बोलताना फुल फॉर्म न वापरता जे शॉर्ट फॉर्म बेसिकली लिहिलेले आहेत तेच वापरायचे, कारण बोलताना तसंच बोललं जातं पूर्णच्या पूर्ण. म्हणजे I am, it is अशा पद्धतीने न बोलता एम, it's असं बोललं जातं. सो तसा प्रयत्न करा. व्हिडिओ परत परत ऐका, चांगली लक्षात ठेवा ही वाक्य, सहजपणे त्या त्या सिच्युएशननुसार बोलत राहा.